शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत येणाऱ्या कंपनीविषयी आपण सतत माहिती देत असतो. कंपनी निवडल्यानंतर पुढे काय पुढचं प्रोसेस काय याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती देणार आहोत. याचबरोबर नवीन कंपनीचा कोटा कधी उपलब्ध होणार आहे, कारण की मागच्या वेळी जे 45 कंपनीचा कोटा उपलब्ध झाला होता, अशामध्ये ज्या कंपन्या सर्वात जास्त सर्व्हिस देतात अशा कंपन्या शेतकरी निवडत असतात. त्यामुळे काही शेतकऱ्यांना ज्या ब्रँड कंपन्या आहेत ह्या कंपन्या शेतकऱ्यांना निवडण्यास टाईम मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे कमेंट होतं की नवीन कंपन्यांचा कोटा कधी उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत नवीन कंपनीचा कोटा उपलब्ध होणार आहेत. जे काही शेतकरी पेंडिंग असतील कंपनी निवडण्यापासून, त्या शेतकऱ्यांनी आज निवडून टाका, जेणेकरून तुम्ही लवकर तुम्हाला सोलार पंप तुम्हाला मटेरियल भेटेल. दुसरी गोष्ट, कंपनी निवडल्यानंतर पुढची प्रोसेस काय हा देखील कमी लागते शेतकऱ्यांची. तर जोपर्यंत तुम्ही जॉईंट सर्वे करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला कंपनीच्या मार्फत मटेरियल भेटत नाही आहे. आता ह्यावेळेस काय झालं ते काही शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे हा कंपनीच्या येण्याच्या अगोदरच केलेला आहे, त्यामुळे त्यांना काय आतापर्यंत त्यांचे जॉईंट वर्किंग ऑर्डर निघलेली असेल, लवकरच त्यांना 2 ते 2 महिन्यामध्ये 60 दिवसामध्ये त्यांना मटेरियल भेटून जाईल. पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे केला नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जॉईंट सर्वे करून घ्या. आता जॉईंट सर्वे म्हणजे लाईनमॅनच्या मार्फत केला जाणारा सर्वे. तुम्ही लाईनमॅन तुमच्याकडे होऊन येत नाहीत, तुम्ही लाईनमॅनला कॉल करा तुमच्या गावातील की बाबा असं मी कंपनी निवडली आहे, तर जॉईंट सर्वेसाठी माझं नाव तुझ्या सर्वेमध्ये आलेलं आहे का, आले असेल तर लवकरात लवकर माझं जॉईंट सर्वे करून घे. आता जोपर्यंत तुम्ही जॉईंट सर्वे करत नाही तोपर्यंत तुम्हाला कंपनीच्या मार्फत कुठलीही पुढची प्रोसेस होणार नाही. तुम्ही जोपर्यंत करणार तोपर्यंत तुमची प्रोसेस होणार, तुम्हाला मटेरियल भेटणार नाही. ज्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे होईल त्याच्यानंतर तुम्हाला 60 दिवसाच्या आतमध्ये कंपनीच्या मार्फत मटेरियल भेटतं आणि 60 दिवसामध्ये त्यांना मटेरियल देणं बंधनकारक केलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जॉईंट सर्वे करून घेणं लवकरात लवकर गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही जॉईंट सर्वे करून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला मटेरियल भेटणार नाही. आज जे जे शेतकऱ्यांनी पेंडिंग आहे शेतकरी कंपनी निवडण्यास, अशा शेतकऱ्यांनी आज मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत कंपन्याचा नवीन कोटा उपलब्ध होणार आहेत, ब्रँडेड कंपनी येणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपापल्या भागानुसार जी कंपनी सर्व्हिस देते ती सर्व्हिस देणारी कंपनी ब्रँड वाटते, त्यामुळे ज्या ज्या भागाची कंपनी सर्व्हिस देते ती कंपनी निवडा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये जवळ 5 वर्ष तुम्हाला सर्व्हिस घेणार, त्यामुळे तुम्हाला सर्व्हिसला कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही काळजी करून कंपनी निवडा मित्रांनो. अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.